नमस्कार मित्रांनो, Batmi News यूट्यूब चॅनलवर मी स्नेहल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण शेतकरी आहोत, मेहनतीनं शेतात राबतो, पण शासकीय योजनांचा लाभ मिळतोय का? मिळत असेल तर पुढे देखील या योजनांचा लाभ मिळत राहील का? तर या प्रश्नाचे उत्तर हे आपण शेतकरी I D काढला आहे किंवा नाही या प्रश्नाच्या उत्तरात दडलेला आहे. आज आपण शेतकरी मित्रांसाठी फार्मर I D कसा आवश्यक आहे हे पाहणार आहोत. तसेच त्याचे फायदे काय हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच फार्मर I D काढण्याची पात्रता काय आणि जर अजूनही कोणी शेतकरी I D किंवा फार्मर I D काढला नसेल तर तो कसा काढायचा हे आपण पाहणार आहोत. या व्यतिरिक्त फार्मर I डीचे महत्त्व आपण समजून घेणार आहोत. कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D मिळवणं आता अनिवार्य झालं आहे. शेतकरी I D किंवा फार्मर I D नसेल तर सद्यस्थिती सुरू असलेल्या सरकारी योजना जसे की पी एम किसान, प्रधानमंत्री सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी निधी या दोन्ही योजना मिळून एकूण बारा हजार रुपये वर्षाला लाभार्थी शेतकऱ्याला मिळत असतात. तसेच खत व बियाणे अनुदान आणि महत्त्वाची पीक विमा योजना इत्यादी सरकारी योजनांचा लाभ शेतकरी I D किंवा फार्मर I डीची नोंद न करणाऱ्या शेतकऱ्यांना घेता येणार नाही किंवा त्यांना लाभ मिळण्यात अडथळे निर्माण होणार आहेत. तसेच पंधरा एप्रिलपासून शेतकरी I D नसलेल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार नाही. आता आपण फार्मर I D काढण्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे ते जाणून घेऊ. भारतात शेतकरी I डीसाठी पात्र होण्यासाठी मुख्यतः तुम्ही शेतकरी असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे आधार कार्ड व वैध जमीन नोंद उदा सात बारा व आठ ए उतारे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही अनुसूचित जाती एस सी किंवा अनुसूचित जमाती एस टी वर्गात येत असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्राची आवश्यकता असू शकते. आता आपण फार्मर I D नोंदणीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबद्दल जाणून घेऊया. आधार कार्ड. शेतकऱ्याचे आधार कार्ड हे विविध शासकीय योजना व सेवा मिळवण्यासाठी अत्यावश्यक आहे आणि शेतकरी I D नोंदणीसाठी ते अनिवार्य आहे. आधारला तुमचा चालू मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमच्या आधारला तुमचा चालू मोबाईल क्रमांक लिंक नसेल तर अगोदर जवळच्या आधार केंद्राला भेट देऊन आपला चालू मोबाईल क्रमांक आधाराशी लिंक करून घ्यावा. जमीन नोंदी. जमिनीच्या तपशिलांसाठी तसेच जमीन मालकीचा पुरावा म्हणून सात बाय बारा उतारा आणि आठ अ उतारा यांसारख्या वैध जमीन कागदपत्रांची आवश्यकता आहे. तसेच तुम्ही प्रत्यक्षात शेती व्यवसाय करत असलेले शेतकरी असणे आवश्यक आहे.
जात प्रमाणपत्र किंवा जातीचा दाखला. जर तुम्ही एस सी किंवा एस टी प्रवर्गात येत असाल तर तुम्हाला फार्मर I D नोंदणीसाठी वैध जात प्रमाणपत्र सादर करावे लागेल.
आता आपण जाणून घेऊ की फार्मर I D नोंदणी कुठे करावी.
तर आपल्या जवळील आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच common service centre C S C केंद्र किंवा ग्रामपंचायत कार्यालयात वरील कागदपत्रे घेऊन संपर्क साधून ऑनलाईन पद्धतीने आपला फार्मर I D आपण काढून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त आपण शेतकरी I D किंवा फार्मर I डीचे अन्य मुख्य फायदे जाणून घेणार आहोत. शेतकरी I D किंवा फार्मर I डीमुळे शेतकऱ्यांसाठी लागू असलेल्या योजनांसाठी अर्ज प्रक्रिया सहज, सोपी आणि जलद होणार आहे. फार्मर I डीमुळे पात्रतेची अचूक पडताळणी होऊ शकेल व योग्य व पात्र शेतकऱ्यापर्यंत योजनांचा लाभ पोचू शकणार आहे. शेतकरी I D किंवा फार्मर I डीमुळे सरकारी लाभ अधिक प्रभावीपणे पोचवणे सरकारला शक्य होणार आहे. फार्मर I D नोंदीमुळे शेतकऱ्यांची डिजिटल माहितीची खात्रीशीर नोंदणी होऊ शकेल. फार्मर I D नोंदीमुळे सरकारला शेतकऱ्यांसाठी इतर चांगल्या योजनांची आखणी आणि धोरण निर्मिती करता येणार आहे. हा I D agristack नावाच्या डिजिटल पोर्टलशी जोडलेला असेल, ज्यात तुमचे जमीन दस्तऐवज, जनावरांची मालकी, पिकांची माहिती आणि आधी मिळालेले लाभ समाविष्ट असतील. ज्यांनी अजूनही नोंदणी केलेली नाही त्यांनी आजच ती पूर्ण करावी, कारण शेतकरी I D म्हणजे तुमचा अधिकार. म्हणून शेतकरी आय डीसाठी नोंदणी करा, तुमच्या हक्काचा लाभ मिळवा, कारण सक्षम शेतकरी तरच समृद्ध देश. आमचा आजचा व्हिडिओ आणि माहिती आपणास आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर कुठले प्रश्न असतील किंवा इतर कोणत्याही विषयावर आम्ही व्हिडिओ बनवावे असे वाटत असेल तर तशी कमेंट करा. आम्ही तुमच्या कमेंट व प्रतिक्रियांची वाट पाहू. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. आपण येतपर्यंत आमचा व्हिडिओ बघितला याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.